पालिका प्रशासनानं कचरामुक्त शहरासाठी प्राधान्य द्यावं, सौ वेदांतिका राजे. कुंभारवाडा परिसरातील समस्यांची केली पाहणी. सातारा शहरातील कुंभारवाडा, जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील फोडजाई माता मंदिर परिसर, जिल्हा न्यायालयाच्या समोरील भाग यासह शहरातील अनेक भागात कचऱ्याचे ढीग पडलेले असतात. शहरातील कचरा उचलण्यापेक्षा पालिकेच्या घंटागाड्या खाजगी हॉटेलचा कचरा उचलण्यासाठी प्राधान्य देतात, अशा अनेक तक्रारी नागरिकांच्या आहेत. सातारा शहर स्वच्छ सुंदर ठेवायचं असेल तर पालिका प्रशासनानं शहर कचरामुक्त ठेवण्यासाठी कटाक्षानं प्राधान्य द्यावं, अशा सूचना कर्तव्य सोशल ग्रुपच्या संस्थापिका श्रीमंत छत्रपती सौ वेदांतिका राजे भोसले यांनी दिल्या. शहरातील हरिजन गिरिजन परिसरातील सांडपाण्यामुळे केसरकर पेठ, कुंभारवाडा परिसरातील नागरिकांना वर्षानुवर्ष नाहक त्रास होत आहे. तसंच या ठिकाणी सातत्यानं पडणाऱ्या कचऱ्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं असून याबाबत पालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही दखल घेतली जात नाही, अशा तक्रारी कुंभारवाडा येथील नागरिकांनी सौ वेदांतिका राजे यांच्याकडे केल्या. नागरिकांच्या मागणीनुसार सौ वेदांतिका राजे यांनी आज या परिसरात स्वतः जाऊन समस्यांची पाहणी केली आणि पालिका प्रशासनाची कानउघडणी केली. यावेळी माजी उपनगराध्यक्ष अविनाश कदम, अमोल मोहिते, कविता देगावकर, स्वप्नील माने, राजेंद्र कुंभार, कदम काकू, अरविंद राजे, मंदाकिनी कुंभार, रेखा कुंभार, शिवाजी कुंभार, गणेश कुंभार, कानेटकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. या भागातील सांडपाण्याचा निचरा होत नसल्यानं नाल्याची रुंदी त्वरित वाढवण्याची सूचना सौ वेदांतिका राजे यांनी मुख्याधिकारी अभिजित बापट, नगर अभियंता दिलीप चिद्रे यांना केली. कचऱ्याची समस्या जटिल झाली असून त्याकडे पालिकेच्या आरोग्य विभागाकडून अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याची तक्रार नागरिकांनी केली. त्यामुळे पालिकेचे आरोग्य निरीक्षक राठोड यांना तात्काळ बोलवून कचऱ्याचे ढीग दाखवण्यात आले. कामात कुचराई करणाऱ्या राठोड यांची कान उघडणी करून सौ वेदांतिका राजे यांनी कचरा उचलण्यासाठी प्रशासनानं प्राधान्य देण्याची सूचना केली. समस्यांची पाहणी करून जागेवर निपटारा केल्याबद्दल नागरिकांनी सौ वेदांतिका राजे यांचे आभार मानले. कचरा टाकणाऱ्यांवर होणार दंडात्मक कारवाई. दरम्यान हरिजन गिरिजन सोसायटीमधील कचरा कुंभारवाडा परिसरातील मोकळ्या जागेत फेकला जात असल्याची तक्रार नागरिकांनी केल्यानंतर या सोसायटीला नोटीस बजावण्याची निर्णय पालिका प्रशासनाने घेतला. तसंच उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल, असं मुख्याधिकारी बापट यांनी यावेळी स्पष्ट केलं.
तो पडलेला असतो. मला वाटतं तुम्हाला मी पण फोन केला होता ना इथं हे.
हो, पुढे या, पुढे. हो साहेब, पुढे या. इकडे या, इकडे या. त्या साईडला जा, त्या साईडला.
तर बंद केलं का साहेब? टेम्पररी नाही.
टेम्पररी नाही म्हणू शकत. ते वरून केलं ना, पण कायमचा विषय झाला तो.
आत्ता साहेब 8 वर्ष, किती वर्ष मॅडम?
8-10 वर्ष झाली.
त्या टॅक्स भरत नाही.
आंबेकरांनी इतकी घाण झाली त्या आंबेकरांनी घाण काढली इथली, खरं म्हणलं तरी.
इथलं कोणी टॅक्स भरत नाही. मग आता आहेत हे डायपर्सचे हे आहेत.
आंबेकर
हे लोक गरीबाला परवडत नाही का?
नाही नाही.
मी कालच फोटो काढणार होती.
कोण आहे आरोग्य?
बरं का साहेब, तुम्ही इथं बरं का.
आम्ही तुमच्याशी घाण काढतोय काढतोय तरी वरनं टाकतात.
की हे ह्या ज्या गोष्टी इथं पडलेत, कचरा हा गरीबाला परवडत नाही. म्हणजे हे गरिबांनी टाकलेलं नाही, हे सुशिक्षित माणसांनी टाकलंय.
टाकलेलं नाहीये. माणसं आहे ते, बरोबरच आहे, बरोबरच.
मग जर सुशिक्षित माणसालाच माहिती नाही कचरा कुठं टाकायचा, तर कसं आपलं शहर स्वच्छ राहणार?
स्वच्छ राहणार, बरोबरच आहे.
तर ऑफिसच्या समोर जे ते ह्याचं मंदिर आहे, शीतला देवी मंदिर, त्या कोपऱ्यावर एक कचरा असतो कायम. ते जर तुम्ही कचरा बघितला, ते सगळे तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. तसंच खाली कोर्टाच्या तिथं त्या ओढ्याच्या तिथं सगळ्या गाड्यांचा कचरा पडतो. सगळे जे चायनीजवाले किंवा हे हातगाडीवाले जे आहेत त्यांचा कचरा ते रात्री येऊन तिथं टाकतात. अशा सगळीकडे जर तुम्ही बघितलं, कचऱ्याचं प्रमाण जे आहे, लोक त्यांच्या सोयीसाठी तिथं कचरा टाकतात. गरिबाचा कचरा नाहीये. त्याच्याशी सुशिक्षित माणूस असुशिक्षित माणसाचा प्रश्न नाहीये.
वहिनी साहेब बोलतोय.
उलट जो सुशिक्षित माणूस आहे तो कचरा टाकतो. हॅलो, ते माणसाचं नाव काय? ते नगरपालिकेने नेमलेत, त्यांना पगार दिलेत आणि कचऱ्याचे फोटो काढून त्यांना पाठवायचे. स्पॉट बॉय काय कचरा, spot boy, spot boy squad असं तुम्ही नगरपालिकेने केलंय. त्याच्यात किती 36 लोक आहेत का 32 लोक आहेत आणि त्यांना तुम्ही पगार काढताय दर महिन्याला. वॉर्ड स्पॉट बॉयज, त्यांचं काम हेच तुम्ही नेमलंय की हे जे बाहेर कचरा पडतोय त्याचं निर्मूलन करण्यासाठी तुम्ही स्पॉट बॉईज नेमले, त्यांचा पगार काढताय. मग हा कचरा निर्मूलन का होत नाहीये साहेब? झालं पाहिजे ना. तुम्ही अधिकारी आहे, ते काम तुमचं आहे. जर एखाद्याने काम नाही केलं तर तुम्ही त्यांना नोटिसेस देता. हे ना, ह्या माणसानी जर उद्या लाईट बिल किंवा पाणी बिल नाही दिलं तर तुम्ही कोण?
वहिनी साहेब बोलतोय.
हॅलो बापट साहेब, तुम्ही ते स्पॉट बॉईज म्हणून काहीतरी पोस्ट निर्माण केली आहे ना नगरपालिकेत?
बोलवलं राठोडला फोन करा.
ट्रॅफिकसाठी नाही, कचऱ्यासाठी नाही. तुम्ही माझ्या म्हणण्याप्रमाणे तुम्ही स्पॉट परिषद का काहीतरी अशी आहे ज्याचे तुम्ही पगार पण काढताय मुलांचे.
टेंडर.
हा, मग ते ट्रायल मध्ये काय झालं? हा, त्याला काहीतरी म्हणतात.
तिथं जे राहतात ते सर्व भाडेकरीच आहेत.
नाही, तसं नाही साहेब, थांबा जरा एक मिनिट.
मूळ मालक नाही. हा विषय त्यांचा.
काहीतरी तुम्ही एक पोस्ट
उघड्यावर कचरा टाकणारे भरारी कारवाई.
कचरा टाकणारी जी लोक आहेत हे थांबण्यासाठी, म्हणजे जिथं जिथं आता काय नाही त्याला काहीतरी.
दंड दंड. वरचं जो पाणी आहे तो वर एक चेंबर आहे आणि खाली आहे, खाली लेवल डिफरन्स पडत नाही.
त्याच्यामुळे दुर्गंधी
पण साहेब,
तर मी त्यांना
जास्त येते.
हे आत्ता जे पडतंय हे कमी आहे. तुम्ही जर पावसाळ्यात आला तर हे अख्खा नाला असा वाहत असतो, त्याच्यात त्यांचं म्हणजे बाथरूमची घाण, त्यांनी टाकलेला कचरा सगळं इथनं वाहत असतं.
तो जास्त होतो.
आता हे इथंपर्यंत घरं नाहीये, पण खाली सगळी घरं आहेत. ते त्या लोकांच्या घरात पाणी शिरतं.
तुमच्या खाली जरा नाही कोण.
आहेत ना साहेब, घरात नाही पाणी शिरतं.
लब्बल इथं कुठे
ह्याच्या
RCC बांधून घ्या ना.
ह्याच्यावर झाकण असं
मॅडम, मी काय म्हटलं होतं,
त्याला चेंबर RCC करतात, त्या पाईपला जोडायचा,
दिला पाहिजे
हा.
वहिनी
म्हणजे
नाही नाही,
साहेब, हा जो चेंबर आहे त्याची वरून पडते पाणी.
ओव्हरफ्लो कुठंच होणार नाही.
हम्म.
मी त्यांना काय सांगितलं का वरचा जो चेंबर आहे तर त्याची डेप्थ वाढवू खाली 3 फूट, त्याची हाईट थोडी वाढवू आणि त्याला मॅच करून घेऊ एका लेवलला आणि ते वर
हम्म. हम्म. हम्म.
पण आधी बांधकाम इकडूनच करायचं होतं ना, या बाजूने न्यायचं पश्चिमेला बांधकाम.
टाकून देऊ. कुठलं त्यांचं खाली आहे ना, त्यांचं आउटलेटच खाली आहे,
लेआउट मध्ये हा प्रश्न मिटणार नाही कधी आमच्यानं. आमची शंका काय असतं,
पण पश्चिमेलाच
आउटलेट खाली आहे.
कनेक्शन तिकडून द्यावं सगळं पाणी.
पण होतं का नाही मंजूर पण.
नाही, त्यांना सांगितलं होतं त्यावेळेस मी कचरा काढायला.
मग का नाही काढला
तुमचं काम नाही का बघायचं मी काढला?
साहेब? तेवढंच नाही, तुमच्याकडे घंटागाड्या आहेत ना, हे एवढी जर भरलेली घंटागाडी असली तर ह्यातनं पडणार नाही रस्त्यावर. दुसरी गोष्ट, तुम्ही नागरिकांना आव्हान करताय ओला कचरा वेगळा करा, सुका कचरा वेगळा करा. रोज सकाळ संध्याकाळ तुमची ते म्युझिक लावलेल्या गाड्या फिरत असतात, ओला वेगळा करा, सुका वेगळा करा, बरोबर आहे? मग त्याचं तुम्ही परत काय करता? ते असं एकत्र करता आणि ते कचरा डेपोमध्ये एकत्र जातं.
करून घेतो ना, मी दुरुस्ती करून घेतो 2 दिवसात.
कधी?
तर एक महिना झाला ही अशी कंडिशन आहे.
नाही नाही, 2 महिने आत्ताच बराच वेळ झाला. काढलेला आत्ताच मग त्याला पण वॉर्निंग दिलं आता मी.
हो,
दुसरं, तुमचा कचरा हा रस्त्यावर पडतो.
हे आताच मगाचाच विषय तर ते भरून घेतला ना.
हे मगाचा विषय नाही साहेब, तुम्ही येत नाही विषय निपटायला, म्हणून हा मगाचा विषय आहे. तुम्हाला ह्या गोष्टी कितीतरी वेळा सांगितल्या. तुमच्या नगरपालिकेच्या गाड्या ह्या कासला जातात कचरा आणायला हॉटेलवाल्यांचा, पण इथं नागरिकांसाठी त्या चार फेऱ्या वाढवू शकत नाही का?
असं ह्या आपल्या गाड्या नाही, ते प्रायव्हेट गाड्या आहेत मॅडम.
जातात
साहेब, मी बातमी लावली, मी सीओ साहेबांना.
प्रायव्हेट गाड्या.
तुम्ही नाही म्हणून ढकलू नका काय.
नाही म्हणून ढकलू नका ना साहेब. तुम्हाला हा कचरा जर बाहेर पडलाय, तुम्ही त्या सोसायटीवर काय ऍक्शन घेतली?
तिथं दाखवतो म्हणजे
दुसरी गोष्ट, थांबा थांबा थांबा. सगळीकडं जो कचरा पडलेला असतो, मेन तुम्हाला सांगते, तुमचा अजिंक्य कॉलनीच्या भोवती सगळीकडं कचरा पडलेला असतो, तिथं कुठं झोपडपट्टी आहे? नाही, सगळा सुशिक्षित वर्ग आहे.
तुमच्या कोर्टच्या शेजारी जो ओढा आहे तो ओढा जाऊन बघा, त्याच्यात सगळीकडे कचरा पडलेला आहे. सगळे हातगाडीवाले संध्याकाळचा येतात, तिथं कचरा रिकामा करतात. तिथं तुम्हाला जो कचरा पडलाय त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की हा हातगाडीचा कचरा आहे. कुठल्या म्हणजे बिगरीतल्या पोराला पण सांगूल की तो हातगाडीचा कचरा आहे. त्या शीतला देवी मंदिराच्या तिथं कलेक्टर ऑफिसच्या समोर कोपऱ्यावर कचरा असतो. तिथले जे दुकानदार आहेत त्यांचा तो कचरा असतो. ते सुशिक्षित आहेत काय? तुम्ही त्यांच्यावर कारवाई करता?
आणि आपण त्यांना पत्र दिले की प्रत्येक ठिकाणी आपण कर्मचारी तिथे ठेवले,
पुढं काय साहेब, हे
दंड करा हो,
आपण नाईटला कर्मचारी ठेवले आपण.
वर्ष आणि वर्ष वर्ष आणि वर्ष तिथं कचरा पडतो.
दंड करा तुम्ही.
दंडाचं पावती आपण चालू केले ना, केले तर एकशे आता काहीतरी 10 ते 15 लोकांनी केले, 15 लोकांनी
किती गेले दंड आतापर्यंत?
किती दंड किती गोळा केला?
180 रुपये कचरा टाकण्याचा दंड आहे आपला.
पण ती सगळ्यांना नोटीस बजवून
एक 10 एक लोकांना आपण केले, आता चालू केले आपण कंटिन्यू. नाईटला पण आपले कर्मचारी थांबतात
कोण कर्मचारी थांबतात नाईटला?
आणि बाकीचे
मग तुमच्या वॉर्डात कुठं कचरा नाही
आहे ठराविक ठिकाणी जिथं जिथं आम्ही आता उभे केलेत माणसं तिथं तिथं बंद केलेलं आहे, बंद केलेलं आहे.
तिथं कमी होत आले, आता थोडं थोडं हळूहळू कमी होईल
आणि माणसं काढली की परत पडणार.
आणि आपण कंटिन्यू माणसं ठेवणार त्या ठिकाणी पावती.
पडतं गरीबाला परवडत नाही ब्रँडेड दारू. गाद्या तिथं टाकलेल्या आहेत, डायपर्स टाकलेले आहेत. मग याला जबाबदार कोण? ती माणसं टाकतात हे तुम्हाला माहिती आहे ना? चला तुम्ही जाऊन या तिथं.
इकडे बाजूला लागेल तुम्हाला माहिती.
एक आज पाहणी करते असं नाहीये. हे चार महिन्यापूर्वी मला इथल्या महिलांनी सांगितलं होतं की वर जी सोसायटी आहे हरिजन गिरिजन सोसायटी, त्यांचं जे सांडपाणी आहे ते ओढ्यानी खाली येतं आणि त्याच्यात म्हणजे लोकांच्या घरात ते घुसतं. जवळजवळ 8-10 वर्ष झाले नगरपालिकेला हे सांगून, पण त्याच्यावर काहीही कारवाई झालेली नव्हती. त्याच्यानंतर बापट साहेब मला म्हणले की त्याची कारवाई आम्ही करतोय, तिथं आम्ही पूर्ण बंदिस्त बांधकाम करतोय. त्याच्यावर त्यांचं म्हणजे नागरिकांचं असंही म्हणणं होतं की ते लोक कचरा टाकतात, घाण टाकतात, वारंवार सांगून पण ते उचलला जात नाही. म्हणून आज त्यांच्या सांगण्यावरून, त्या आजी कुठे त्या वर आहे, त्यांच्या सांगण्यावरून मी आज आली आहे. ते खरंच तशी परिस्थिती आहे का बघायला, आणि खरंच ती परिस्थिती आहे. म्हणजे त्यांचं सांडपाणी ह्या लोकांच्या घरात जाऊन त्यांनी का सोसावं? आणि हे पाईपलाईन मंजूर आहे, पण ती 2 फुटाची मंजूर पाईपलाईन मध्ये काही उपयोग होणार नाही, कारण का परत ते पाणी अडणार आहे, ते तुंबणार आहे पुढे येऊन आणि परत त्या लोकांच्या घरात ते घुसणार आहे. तर ह्याच्यावर कायमचा तोडगा काहीतरी निघाला पाहिजे. बापट साहेबांनी सांगितलंय की आम्ही ती पाईपलाईन मोठी करतो, ज्या तिथं वर 2 टाक्या आहेत सॅनिटेशनच्या त्या पण मोठ्या करतो, म्हणजे ती त्यांना म्हणजे तशी सुविधा होईल. पण त्याच्याहून जास्त माझं म्हणणं आहे की ज्या सोसायट्या असं त्यांचं सांडपाणी बाहेर सोडतात, दुसऱ्या नागरिकांना त्रास होतो, त्या सोसायट्यांवर कारवाई व्हावी. जिथं जिथं लोक बाहेर कचरा टाकतात त्या लोकांवर कारवाई व्हावी. कारण का कुठलाही गरीब माणूस स्वतःचा कचरा बाहेर टाकत नाही, त्यांच्याकडे तेवढा कचरा करायचे पैसेच नसतात. ह्याचे जर तुम्ही कचरा बघितला तर याच्यात प्रामुख्यानं भारी दारूच्या बाटल्या असतात, तिथं तर गाद्या पडल्यात, डायपर्स पडलेले आहेत, अशा गोष्टी हे गरीब टाकत नाही. हे सुशिक्षित माणूस स्वतःचं म्हणजे काम हलकं करायला म्हणून वाटेल तिथं टाकतात. ही गोष्ट थांबली नाही तर तुमचं शहर कसं सुंदर होणार आहे? तर प्रत्येक नागरिकाला जर वाटलं की हे माझं शहर आहे, मला साफ ठेवलं पाहिजे, माझी जबाबदारी आहे, मी घंटागाडीतच टाकणार किंवा मी त्या कचऱ्याचं स्वतः निर्मूलन करणार, तर जास्त बरं. त्याच्यासाठी आज इथं आलेली आहे. बघते.
ओके, धन्यवाद.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.